नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरतीच्या अभ्यासात मराठी व्याकरणाचा मोठा वाटा आहे, त्यातही शब्दविचार हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आज आपण बघणार आहोत नाम म्हणजे काय, त्याचे प्रकार ओळखण्याची ट्रिक आणि परीक्षेत यावर आधारित येणारे संभाव्य प्रश्न आणि उदाहरणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पोलीस भरतीला जे महत्त्वाचे आहे तेच मुद्दे या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग आपण आपल्या टॉपिककडे वळूया. नाम. तर आज आपण पाहणार आहोत, आपला आज टॉपिक आहे नाम. तर मित्रांनो, मागील पाठामध्ये मागील पाठामध्ये आपण शब्दांच्या जाती आठ आहेत हे आपण पाहिलेलं आहे. त्यापैकी चार विकारी आणि चार अविकारी आहेत. विकारी म्हणजे विकारी म्हणजे ज्या शब्दावर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होतो किंवा लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होतो त्यास विकारी असे म्हणतात. आणि अविकारी म्हणजे ज्यात लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होत नाही त्यास अविकारी असे म्हणतात. तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या शब्दांच्या प्रकारांना विकारी शब्द असे म्हणतात. विकारी म्हणजे ज्या शब्दावर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होतो. तर मित्रांनो, अविकारी म्हणजे अविकारी म्हणजे ज्या शब्दावर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होत नाही. अविकारी म्हणजे ज्या शब्दावर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होत नाही. तर कोणत्या कोणत्या याच्यावर होत नाही परिणाम, तर ते आहेत क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय व केवळ प्रयोगी अव्यय हे शब्दांचे प्रकार आहेत अविकारी. तर यांच्यावर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होत नाही किंवा यांच्यामध्ये लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होत नाही. हे आपण मागील पाठामध्ये पाहिलेलंच आहे, तरी तुमची रिव्हिजन म्हणून हा आपण मुद्दा रिपीट केलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण नाम या विषयावर माहिती घेणार आहोत. कशावरती माहिती घेणार आहोत? नाम. नाम या विषयावरती माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, नाम म्हणजे काय?
नाम म्हणजे काय? तर नाम म्हणजे प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा वस्तूंच्या गुणधर्मांना दिलेली नावे असतात, त्यांना व्याकरणात नाम असे म्हणतात. तर काय, प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा वस्तूंच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे असतात त्यांना व्याकरणात नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पुस्तक, चेंडू, कागद, मुलगा, हरी, साखर, देव, स्वर्ग, अप्सरा, नंदनवन, गोडी, धैर्य, खरेपणा, औदार्य, विद्वत्ता इत्यादी नामे आहेत. तर नाम म्हणजे काय? प्रत्यक्ष असणाऱ्या किंवा कल्पने जाणलेल्या वस्तूंना किंवा वस्तूंच्या गुणधर्माला दिलेल्या वस्तूंना किंवा वस्तूंच्या गुणधर्मांना दिलेल्या नावाला नाम असे म्हणतात. पुढील उदाहरणे पहा. या उदाहरणावर तुम्हाला समजून येईल नाम म्हणजे काय. तर पहिलं उदाहरण आहे, तो झाड लावतो, आरोही पहा पहा, अनुराग गोष्ट ऐकतो, नदीला पूर आला, मला पुस्तक आवडते ही उदाहरणे आहेत. तर वरील वाक्यात झाड, आरोही, फळा, अनुराग, गोष्ट, नदी, पुस्तक हे शब्द आपण पाहिले. हे शब्द आपण पाहिले. हे शब्द वाचले की आपल्या डोळ्यासमोर काही वस्तू वा व्यक्ती येतात. हे शब्द वाचल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर काही वस्तू वा व्यक्ती येतात. हे शब्द वाचले की आपल्या डोळ्यासमोर काही वस्तू व व्यक्ती येतात. आता उदाहरणार्थ आरोही फळा पहा हे उदाहरण घेतले आपण. आरोही फळा पहा. तर आरोही म्हणले कोणतरी व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर येते. फळा म्हटल्यानंतर कोणतीतरी आपल्या वस्तू आपल्या डोळ्यासमोर येते. आरोही म्हटलं की आपल्यासमोर व्यक्ती येते व फळा म्हटल्यानंतर आपल्यासमोर एक वस्तू येते. तर याला नाम असे म्हणतात. तर वस्तू, वस्तू म्हणजे काय? तर वस्तू हा शब्द डोळ्यांनी दिसणाऱ्या पदार्थांना उद्देशून वापरलेला आहे. जे आपल्या डोळ्यांना दिसते त्याला आपण वस्तू म्हणतो. पुढे आहे, एखादा प्रत्यक्ष किंवा काल्पनिक पदार्थ, प्राणी किंवा त्यांचा गुणधर्म यांचा आपल्याला बोध होतो त्याला देखील नाम असे म्हणतात. एखाद्या प्रत्यक्ष किंवा काल्पनिक पदार्थ, प्राणी किंवा त्यांचा गुणधर्म, पदार्थ, प्राणी किंवा त्यांचा गुणधर्म यांचा आपल्याला बोध होतो त्याला नाम असे म्हणतात.
पुढे आहे वास्तव अथवा मानससृष्टीतील इंद्रगम्य आणि मनोगम्य वस्तू ज्या शब्दांनी बोधित होतात त्या शब्दांना नाम असे म्हणतात. काय म्हणतात? नाम असे म्हणतात. वास्तव अथवा मानससृष्टीतील इंद्रगम्य आणि मनोगम्य वस्तू ज्या शब्दांनी बोधित होतात त्या शब्दांना नाम असे म्हणतात. तर मित्रांनो, नामाचे मुख्य प्रकार तीन आहेत. नामाचे मुख्य प्रकार तीन आहेत. ते कोणते कोणते आहेत? एक सामान्य नाम, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. तर आज आपण पाहणार आहोत सामान्य नाम. तर सामान्य नाम म्हणजे काय? एका जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य असे नाव दिले जाते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. एका जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. तर सामान्य नाम हे वस्तूच्या जातीला दिलेले असते. सामान्य नाम हे वस्तूच्या जातीला दिलेले नाम आहे, म्हणून सामान्य नामाला जातीवाचक नाम असेही म्हणतात. तर सामान्य नाम हे वस्तूच्या जातीला दिलेलं आहे, म्हणून त्या नामाला जातीवाचक नाम असेही म्हणतात. तर सामान्य नामाला जातीवाचक नाम असेही म्हणतात. तर मित्रांनो, सामान्य नामे ही नेहमी अनेक वचनी असतात किंवा त्यांचे अनेक वचन होते. सामान्य नामाचे अनेक वचन होते. उदाहरणार्थ नदी हे एक वचनी आहे, तर नद्या हे अनेक वचनी होते. शहर हे एक वचनी आहे, तर शहरे हे अनेक वचनी होते. तर सामान्य नामाचे अनेक वचन होते. पुढे सामान्य नामाला धर्मीवाचक नाम असेही म्हणतात. सामान्य नामाला धर्मीवाचक नाम असेही म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, लेखणी, घर, शाळा, नदी इत्यादी. तर मित्रांनो, पुढे आहे कळप, वर्ग, सैन्य, घड, समिती ही समूहाला दिलेली नावे आहेत, त्यांना समुदायवाचक नाम असे म्हणतात. तर समुदायवाचक नाम म्हणजे काय? एखाद्या समूहाला दिलेल्या नावाला, एखाद्या समूहाला दिलेले जे नाव असते त्याला समुदायवाचक नाम असे म्हणतात. तर कळप, वर्ग, सैन्य, घड, समिती ही समुदायवाचक नामे आहेत. तसेच सोने, सोने, चांदी, तांबे, दूध, साखर, कापड हे पदार्थ वाचक नाम म्हणून ओळखले जातात. सोने, तांबे, दूध, साखर, कापड हे संख्याशिवाय इतर परिमाणांनी मोजण्याचे पदार्थ, संख्याशिवाय इतर परिमाणांनी मोजण्याचे पदार्थ म्हणून यांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. परिमाणांनी मोजण्याचे पदार्थ म्हणून यांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. तर सोने, तांबे, दूध, साखर, कापड यांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. पण मराठीत मराठीत समुदायवाचक नाम व पदार्थवाचक नाम यांचा सामान्य नामातच गणना केली जाते. कळप, वर्ग कळप, वर्ग, सैन्य, घड, समिती व सोने, तांबे, दूध, साखर, कापड यांचा सामान्य नामातच गणना केली जाते. तर मित्रांनो, मराठीत समुदायवाचक नामे व पदार्थवाचक नामे यांची गणना सामान्य नामातच केली जाते. उदाहरणार्थ तुम्हाला आलं कळप, वर्ग, सैन्य, घड, समिती हे कोणते नाम आहे, तर तुम्ही सामान्य नाम असे म्हटले पाहिजे. ठीक आहे. तर मित्रांनो, आज आपण एवढेच पाहणार आहोत. सामान्य नाम हे आज आपण पाहिलेले आहे. पुढील भागात आपण विशेष नाम हे घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण पाहिलेले आहे नाम म्हणजे काय, नामाचे प्रकार आणि सामान्य नाम हा टॉपिक आपण आज घेतलेला आहे. तर सामान्य नाम म्हणजे काय, परत एकदा आपण रिव्हिजन करूया. सामान्य नाम म्हणजे एका जातीतील समान गुणधर्मामुळे वस्तूला किंवा त्याच्या गुणाला दिलेल्या नावाला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नाम हे अनेक वचनी असते, तसेच याला धर्मवाचक नाम असेही म्हणतात. सामान्य नाम हे जातीवाचक असते. तर आणखी वस्तू हा शब्द डोळ्यांनी दिसणाऱ्या पदार्थाला उद्देशून केलेला आहे इत्यादी गोष्टी आपण आतापर्यंत आपण पाहिलेल्या आहेत. तर आपण पुढील भागामध्ये विशेष नाम हा टॉपिक घेणार आहोत. मित्रांनो, आज आपण नाम या विषयातील सामान्य नामाचा अभ्यास सविस्तर केलेला आहे. तर मित्रांनो, नाम हा टॉपिक आपण चार भागात पाहणार आहोत. आजचा आपला भाग एक म्हणजे सामान्य नामावर झालेला आहे. पुढचा भाग हा आपला विशेष नामावर असणार आहे. तर पुढचाही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा आणि अशाच उपयुक्त आणि मार्गदर्शक व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.